पहिल्यांदाच अशा केबिनमध्ये आम्ही सगळे मित्रमंडळी दोन दिवसासाठी राहिलो होतो. हे केबिन आतून कसं आहे, आम्ही काल आल्यापासून इथे काय काय धमाल केली या सगळ्याचा व्लॉग आधीच्या भागात नक्की पहा. चला मग आज बघूया आज दुसऱ्या दिवशी इथे काय काय धमाल येते. सो आता नाश्ता वगैरे करून आमचा झालेला आहे आणि आता मस्त तयार होऊन आम्ही सगळे निघत आहोत स्नो बघायला. आधी इथे एका ठिकाणी लेकजवळ आम्ही जाणार आहोत आणि तिथून मग स्नोसाठी जाणार आहोत. तर आम्ही सगळे मिळून स्नोमध्ये पहिल्यांदाच जाणार आहोत. <clears throat> आम्ही इंडिव्हिज्युअली बऱ्याचदा गेलेलो आहोत, पण आमचा ग्रुप जो आहे तो आम्ही पहिल्यांदाच स्नोमध्ये छान फिरायला जाणार आहोत. तर चला बघूया तिकडे काय धमाल येते. और एक और एक निकालो ना.
इसका लाइट आ रहा है अभी उधर साइड से.
अचानकपणे आमच्या तिघींचे ड्रेससुद्धा ना सेम कलरचेच झाले, पण त्यामुळे फोटो इतके सुंदर आलेत ना, तुम्हाला पुढे नक्की पाहायला मिळतील. आमच्या या केबिनच्या आजूबाजूला सुद्धा काही अंतरावर अशा केबिन होत्या. जाता जाता आम्ही तेच पाहत होतो. मला एकदम आपल्या गावच्या घरांची आठवण आली. आपल्याकडे नाही का मुख्य गावापासून लांब सड्यावर वगैरे अशी टुमदार घरं असतात. फक्त इकडची घरं ही पूर्णपणे लाकडाची असतात आणि जंगलात असतात, म्हणून त्याला केबिन म्हटलं जातं.
नहीं नहीं, आ जाओ, बैठो बैठो बैठो.
बैठे?
हाँ, आ जाओ.
आप वहाँ से बैठ रहे हैं? थोड़ा जैकेट्स उठा लेना.
मैप लगाना पड़ेगा.
ये तो पीछे डालती हूँ ये वाला. आता आम्ही हे कॅलिफोर्नियामधल्या माउंट शास्ता काउंटीमध्ये आहोत. आज पंचवीस डिसेंबर होता, त्यामुळे आम्ही एका खरं तर जवळच्या तलावावर आधी जाणार होतो, पण पंचवीस डिसेंबर असल्यामुळे तिथला हा लेक बंद होता. मग तिथून आम्ही पुढे स्नो बघण्यासाठी माउंट शास्ताला निघालो.
हाँ.
और वो थोड़ा ट्रैक ऐसा ऐसे.
तो फिर अगर बरनी जाएंगे.
अपन माउंट शास्ता रह जाएगा अपना.
हाँ.
चलो ना, पहले वहाँ पे ही चलो.
तो अभी किधर जाने का है?
Mount Shasta.
Mount Shasta.
Snow पाएगा ना, स्नो देख लेते पहले.
Yes yes.
बाद में एक एक पॉइंट करेंगे.
डन.
वो इस पे डालना माधव, ग्रुप में लोकेशन.
हाँ.
हाँ.
और वो भी ड्राइव का.
स्नो है.
माउंट शास्ता बहुत दूर से दिखता है, पता है क्या?
स्नो है. हाँ.
ओके.
अभी तो नहीं दिख रहा.
यही है ना, और क्या देख.
नहीं नहीं, माउंट है.
ये, ये माउंटेन रेंज.
तो एक घंटे की जा रही है.
माउंट शास्ता बहुत बड़ा है. ये माउंट शास्ता है क्या रे?
नहीं नहीं, ये माउंट शास्ता नहीं.
माउंट शास्ता तो बीस तीस माइल दूर से दिखता है.
ये बहुत अच्छा अवाढव्य दिखता है, अवाढव्य पे चला रहा है.
हम लोग सिएटल गए थे, तब भी भी उसमें बर्फ था.
खड़ा है वो, अकेला लायन खड़ा है.
हाँ.
Yes बहुत ब्यूटीफुल दिखता है और अगर स्नो रहेगा तो और
इधर है क्या लायन पॉइंट, टाइगर पॉइंट?
लोनावाला जैसा क्या?
लोनावला जैसा.
वो तो लायन टाइगर बाजू बाजू में है ना लोनावाला.
अरे एको
पहले सिर्फ लायन पॉइंट था, टाइगर पॉइंट था, अभी लायन पॉइंट कर दिया है.
सुसाइड पॉइंट, लोग सुसाइड.
हाँ.
माथेरन गया क्या?
हाँ.
उधर है ना एक वन ट्री हिल पॉइंट है, वो हिल पे एक ही ट्री है इसके लिए.
वो
Slow down.
Oh okay, now it's fine.
अशा मस्त गप्पा मारत मारत आणि निसर्गाचा छान आस्वाद घेत आम्ही एका विस्टा पॉईंटवर थोडा वेळ थांबलो. माउंट शास्तावर किती जणांनी गिर्यारोहण केलंय, सर्वात पहिला गिर्यारोहण तिथे कोणी केलंय अशी माहिती देणारे हे बोर्ड इथे लावलेले होते.
No.
What is this? Snow. Who, who, who is this? Who is this?
Summit.
Dog.
Panda. Panda.
Shasta summit इधर है,
Shabi, look at यार.
ऊपर ही है.
ये
एक नंबर पे जाते हैं क्या तुम लोग?
थोडा वेळ इथे काही फोटो काढून आम्ही पुन्हा गाडीत बसलो आणि आता तर जे पाहायला आम्ही इथे आलोय ना, तो सुंदर बर्फ आता रस्त्यावर हळूहळू दिसायला लागला होता. वहाँ पे भी है.
बहुत वो सामने तो कुछ ज्यादा ही सुंदर.
यहाँ से स्टार्ट हुआ है शायद अभी सब जगह देख.
ये डाउन.
हाँ, यहाँ पे बहुत है रे. ये क्या दिख रहा है ना? वाह, इस साइड पे भी है.
अंदर बहुत बहुत.
हाँ.
वो है, वो है, अंदर अंदर है ना पूरा, देखो ना ये सब
ये पुराना हो गया, हाँ, ये।
हाँ, पड़ के गिर के हो गया है.
ये सब पुराने हो ये ये
हाँ, वाओ, वो देखो देखो, आया आया.
अच्छा,
सब जगह पे.
एकदम सब बंद पड़ा है.
आज तो
वीरान.
आज क्रिसमस डे के बंद होगा ना सब.
सुंदर है.
इतकं सुंदर दिसतंय ना, बापरे. बघ समोर बघ. ये देख, इसमें देख ना, वीडियो में कैसे दिख रहा है.
एकदम ड्रीम लग रहा है टाइप एकदम.
ड्रीम ही लग रहा है, ड्रीम ही लग रहा है. खरंच बर्फ बघितला ना की आपण कोणत्या तरी वेगळ्या जगात आहोत असं मला वाटतं. आम्ही आता कॅलिफोर्नियातील सॅक्रामेंटोमध्ये राहतोय आणि तिथे तर बर्फच नाही पडत. त्यामुळे गेले दोन वर्ष खास बर्फ बघण्यासाठी आम्हाला हे असे लेक ताहो किंवा माउंट शास्ताजवळ यावं लागतं. बर्फ पडलेली ही पाईनची झाडंसुद्धा किती सुंदर दिसतात ना. आणि तुम्ही पाहाल तर हा बर्फ आदल्या दिवशी पडून गेला होता. बर्फ उचलणाऱ्या ज्या गाड्या असतात ना, त्या सतत रस्त्यावरचा बल बर्फ उचलण्याचं काम करतात आणि त्यामुळे आता आपल्याला जो बाजूला सगळीकडे बर्फ दिसतोय आणि रस्तामध्ये हा पूर्ण मोकळा दिसतोय. जेव्हा जेव्हा बर्फ पडतो तेव्हा पुन्हा या रस्त्यावरती बर्फच असतो आणि कधीकधी त्यावरून सुद्धा आपल्याला गाड्या चालवाव्या लागतात. त्यासाठी काही ठिकाणी गाड्यांना चेन लावण्याचे सुद्धा बोर्ड लावलेले असतात. मागे नाही का मी तुम्हाला एका यूट्यूब शॉर्टमध्ये दाखवलं होतं, तर त्या रस्त्याला टायरला चैन लावण्याचा त्यांनी बोर्ड लावलेला होता, पण जर तुमच्या गाडीचे टायर हे ऑल सीझन किंवा स्नोमध्ये चालणारे असतील तर चैन न लावतासुद्धा आपण जाऊ शकतो. बर्फावरून गाड्या घसरतात म्हणून मग रस्त्यांवर विशेष काळजी घेण्यासाठीचे बोर्ड लावलेले असतात. आणि अशा प्रकारे फायनली आम्ही गाडीतून उतरून आता या बर्फाचा आनंद घेणार आहोत. चलो चलो, सब जगह बर्फ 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 ही है. वाव.
इधर से किधर से जगह तो दिखा नहीं मेरे को.
आपण पोहोचलेलो आहोत बर्फाच्या दुनियेत. <laughs> यहाँ पे रोड क्लोज्ड करके लिखा है. हा रोड बंद आहे इथे. इथे आपल्याला बरेच जण स्कीइंग वगैरे करताना दिसत आहेत. सो आतमध्ये आपण जाऊ शकतो. गाडी इथे पार्क केली आहे आम्ही आणि आमचे फ्रेंड्स येत आहेत, त्यांची वाट बघतोय. हे बर्फ त्या झाडांवर इतका सुंदर दिसतोय ना, आणि त्या साईडला माउंटन्स पण आहेत बघा तिथे.
चाहिए क्या कुछ?
तुम पर्स नहीं लोगी ना?
ये डाल दो नीचे.
<laughs> लेगिंग्स वेगिंग्स लेके आए. नाइस.
गाइस यहाँ पे देखो, आए किरण, आ जाओ आ जाओ आ जाओ. हेलो, सब यहाँ पे देखो. हाय.
ये बंदे पे ध्यान रखो सब लोग मिलके. समी इकडे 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 गया आईस पे गया.
ये छोटा पैकेट बड़ा धमाका.
आईस आईस वरती नको जाऊ समी, पडशील तिथे.
अपने कहीं गिरने के चांसेस ज़्यादा है. ग्लव्स घेतलेच माधुरी तू?
ओ my God, मेरा एक फोटो लेना इधर ऐसा.
बर्फात जाण्याआधी ना मी काय काय ठरवलेलं की मी असं शूट करेन, असे असे फोटो काढेन, पण ॲक्च्युली मी रीलसाठी शूट करण्याच्या नादात ना आडवे व्हिडिओज घ्यायला विसरली. आणि आता हे सगळे उभेच व्हिडिओ माझ्याकडे आहेत. आणि लिटरली ना मी या बर्फात येऊन या बर्फाला साधा हातसुद्धा नाही लावला आहे. फोटोज काढले मी छान छान, पण काय माहिती मी आडवं शूटच नाही केलं आहे व्यवस्थित. जाऊ दे आता काय, पुढच्या वेळेस परत बर्फात यायची वाट बघावी लागणार. थंडी वाजत होती कारण जास्त वेळ काही इथे बर्फात थांबायला होत नाही. सो आम्ही पुन्हा गाडीत बसलो. पण आमचे सगळ्यांचे फोटो ना खूप सुंदर आलेत. इथेच आम्ही आमच्या मैत्रिणीचं प्रेग्नन्सी शूटसुद्धा केलं, तिचेसुद्धा फोटो खूप सुंदर आलेत.
थंडी वाजते, त्याच्यामुळे आम्ही आता खाली जातो, गाडीमध्ये बसतो आणि पुढे जातो. पुन्हा एकदा परतीच्या प्रवासात आम्हाला हा सुंदर बर्फाचा नजारा अनुभवायला मिळाला. इथून पुढे आम्ही अजून एका पॉईंटवर गेलो. सॅक्रामेंटो नदीचं हेडवॉटर म्हणजेच इथून सॅक्रामेंटो नदीला सुरुवात होते, जे माउंट शास्तामध्येच आहे.
अच्छा, इधर से ओरिजिन है. हाँ, ओरिजिन.
वाव.
और यहाँ पे लोग एक्चुअली पानी भी भरते हैं, पता है?
हाँ.
हाँ.
क्योंकि वो क्लॉग हो जाता है ना ठंड में, तो यहाँ से पानी भर के लेके जाते हैं भरने के लिए.
अच्छा. अच्छा अच्छा, मस्त लग रहा है रे.
तब सब भर रहे थे पानी अपने जैसा. <laughs> इंडिया में कैसे भरते हैं.
और ये रनिंग वाटर है तो क्लियर भी होगा.
चल मार उडी, चल मारायची का उडी?
कोई पडणार, कुठे जायचं नाही. मगर आहे आतमध्ये. क्रोकोडाईल आहे.
इथून काही माणसं पाणीसुद्धा भरून नेताना आम्हाला दिसली. इथेच पिकनिक एरियासुद्धा होता. दुपारची वेळ होती, त्यामुळे मग आम्ही आमच्याकडे असलेला खाऊ इथेच बसून खाल्ला. क्या क्या है अपने पास? चिप्स.
चिप्स है, अ, पोहा भी है वो डब्बे में.
हाँ.
फ्रूट्स है, बिस्किट्स है, प्रोटीन बार है, सब कुछ है.
वो स्प्रिंग नाम है, लेकिन वाटरफॉल दिख रहा था उसमें.
क्या मैं बनाना.
ठीक है.
पंचवीस डिसेंबरला इथली सगळी दुकानं आणि काही फिरण्याची ठिकाणंसुद्धा बंद असतात, त्यामुळे रेस्टॉरंटमध्ये या दिवशी आपल्याला काहीच मिळत नाही. त्यानुसारच आपण फिरायला निघाल्यावर इथे सगळी सोय करावी लागते. दुपारनंतर आम्ही आमच्या केबिनकडे जायला निघालो आणि रात्रीचा बेत तर एकदम झक्कास होता. ती सगळी गंमत मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच अमेरिकेतल्या नवनवीन गोष्टी घेऊन. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या आणि मस्त राहा.